Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया. हो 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 हो.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस, म्हणजे विसर्जनाचा दिवस. आणि तुम्ही बघू शकता आमचे गणपती बाप्पा इमोशनल झाले आहेत. त्यांना जायचं नाही आमच्या घरून, कारण आमच्या घरी खूप मस्ती चालत असते दररोज. आहे मोदक, नैवेद्य, प्रसाद आणि गणपती बाप्पा मोरया. हे बाई इमोशनल झाले आमचे गणपती बाप्पा, डोळ्यातून आसू आले त्यांच्या. आता हे जागा थोडी सुनी सुनी लागणार आहे गणपती बाप्पा जर गेले तर. आरतीची तयारी झालेली आहे. कृपया करून सर्व भावी भक्तांनी सबस्क्रायबर आरतीला यावे. चला मम्मी जवळ घेऊ आपण.
आंघोळ राहिली त्याची अजून.
येऊ दे त्याला आता.
मम्मी काय करून राहिली?
बस आता आरतीची तयारी चालू आहे. धूप जाळण्यासाठी गौरी जाळत आहे.
धूप जाळासाठी गौरी जाळत आहे. काही बोलते,
म्हणजे धूपासाठी गौरी जाळत आहे.
गौरी जाळत आहे धूप साठी.
हा. थकलो आता. बाप्पा चालले तर लक्षात नाही त्याला काय करू.
बापा साडे अकरा वाजलेले आहे आणि आमची आरती राहिलेली आहे. तर आता थोड्या वेळात आम्ही आरती करू. हे पहा, इथून आमची एंट्री.
टोपी आणलीच नाही ना टोपी. इथं बरं झालं फोटो ते याच्यात दिसत नाही ते.
सुंदर टोपी.
हे गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा,
मोरया.
पप्पांना तर मस्त कुर्ता घातला.
आमची तयारी व्हायची आहे आम्हाला आता. पहिले पहिले आरती करणं महत्वाचं आहे.
म्हणजे तू आरती झाल्यावर तयारी करतो, उलटे काम.
मग तयारी करणार आम्ही गणपती विसर्जनाला जाणार आहोत ना, तर मग तयारी.
पप्पाचा पटला आपल्याला पहिलेच, आरतीच्या पहिले, आरतीच्या पहिलेच.
गणपती बाप्पा मोरया मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
चलो स्टार्ट.
बाप्पा.
चला आरती झालेली आहे आणि आता गणपती बाप्पांना पहिले प्रसाद, त्याच्यानंतर सगळ्यांना वाटणार आहे.
हम्म. गणपती बाप्पा.
आता हे मोदक वाटू आपण. मम्मी वाटते, मम्मी वाट.
हो लागतात ते दोन आंघोळीचे.
गणू भैया का प्रसाद. गणपती बाप्पा बघा आमचे नाराज आहेत.
असं लडकं तोंड केलाय गणपती बाप्पानं. आता सुन सुन वाटणार आम्हाला ही जागा. तर गाईज आता आमची तयारी, माझी तर तयारी झालेली आहे, मम्मीची तयारी राहिली आहे. तर माझा लुक तुम्ही बघू शकता कसा आहे. कुर्ता घातला मी, पण पैजामा भेटत नव्हता, तर हे घातलं मी पॅन्ट निळ्या कलरचा, स्काय ब्ल्यू, स्काय ब्ल्यू नाही नेव्ही ब्ल्यू. आता मम्मी तर इकडे तयारी करून राहिली, मम्मीला तर वेळ लागतेच आता. हे पाहिलं सारी तयारी बाकी आहे.
खाली होतच.
मेकअप करायसाठी अजून दोन तीन तास लागते, तोपर्यंत संध्याकाळ होऊन जाईल आणि संध्याकाळी मग आम्ही मोठ्या गणपतीसोबत लहान गणपती आमचा शिरून घेऊ.
दोन चार तास.
आता सगळ्यांची तयारी झालेली आहे, सगळे बसले, फोटो फोटो फोटोशूट करून घेतला आम्ही आता गणपती सोबत. आणि आता आम्ही रात्री गणपतीसाठी एक केक बनवला होता, तो आता तुम्हाला दाखवतो अनबॉक्स करून. दाखव मम्मी काय कॅन्डल हवा आहे ना, जा तिकडे जा.
बघा.
हे बघा, हा केक बनवला आम्ही रात्री. माझा बाप्पा आणि गणपती बाप्पांचा फोटो.
वाव, मस्त मस्त. ते लावलं नाही
हा केक आम्ही रात्रीच बनवला होता. आम्हाला तर बनवायचा आधीच होता, खूप आधी बनवायचा होता, पण आम्ही काल रात्री बनवला, विसर्जनाच्या दिवशीच कापू म्हटलं. तर तुम्ही सांगा कसा बनला केक. गणपतीला आपण खुशी खुशी विदा करू. लाव मम्मी कॅन्डल.
कारण पुढच्या वर्षी लवकर आले पाहिजे बाप्पा.
पुढच्या वर्षी टाळ्या वाजवा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला. तर केक कट करा आता. हम्म.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया मोरया रे
मोरया. पहिला घास,
बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
पहिला घास बाप्पांना ठेव तिथं.
दुसरा पप्पांना.
आतापर्यंत जेवढं ठोकलेत ना.
घ्या.
ये रे, ओय, हिरो. ये लवकर.
आता मला
हम्म.
आता गणपती बाप्पांना निरोप द्यायची वेळ आली आहे घरून घरून. आता आम्हाला गणपती बाप्पा उचलची मूर्ती उचलायची आहे आणि मम्मीच्या हातात द्यायची आहे, काऊन की ते रील काढायची आहे म्हणते गणपती बाप्पा सोबत.
चला.
होय मागं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मंगल मूर्ती
मोरया.
एक लाडू
फुटला गणपती बाप्पा उठला.
पूर्ण तोंड झाकलं गेलेलं आहे पप्पांचं. तर पप्पा आता रील काय माहित कशी बनवणार. गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा
मोरया. गणपती आपल्या गावाला जात आहे, इमोशनल झालेले आहे.
आसू येत आहे त्यांच्या, ते डोळे पण लाल झाले की नाही आधी?
हम्म, डोळे लाल झाले आहेत त्यांचे.
हे, हे.
हो.
हे बा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला, गणपती चालले आपल्या गावाला.
आम्ही जातो गाडीवर आणि हे चालले कार मध्ये, बरोबर नाही जो? तिथं पहिले गणपतीची आरती करू, त्याच्यानंतर ते नदी आहे तिथे. गणपती बाप्पा. या नदीमध्ये आम्ही विसर्जित करणार आहे. खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता, खूपच गर्दी आहे इथं. गणपतीची पूजा.
बाप्पा मोरया.
संसार सारं भुजगेंद्रारं. ठीक आहे, तुम्ही पण खा प्रसाद, गणपती गणपतींना पण दे.
मोरया.
मूर्ती
मोरया. हो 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 हो.
पुरा मातीचा होतो.
खाली गेला.
खाली गेला पूर्ण.
गेला.
आता घराकडे निघत आहे मम्मी आणि हे बाकीचे सगळे जात आहे कारमध्ये. त्यांनी ते कारमध्ये झाले होते गणपती घेऊन आणि मी आणि पियुष जात आहे बाईकवर त्याच्या पियुषच्या. तर आपण आलेलो आहे घरी आणि इथं बघा आता सुन सुन लागत आहे, किती खाली खाली लागत आहे आता. गणपती बाप्पा चालले गेले. अजून मम्मी यायची आहे घरी, आम्ही दोघंच आलो फक्त घरी. मम्मी यायची आहे अजून घरी, आता मम्मीची वाट पाहता आम्ही, कारण मोदक पण खायचे आहे ना, मोदक. आली मम्मी. मम्मी घरी. मम्मी कसं वाटत आहे गणपती बाप्पा गेले आपले इथं?
काहीच करमत नाही आहे.
आल्याबरोबर करमत नाही आहे का?
नाही ना.
भूतकाळातलं काही नाही.
थांब ना बाई, खाऊ दे मग विचार.
हम्म पहिले खाणं आल्याबरोबर मोदक खाणं चालू केलं मम्मीने.
काय ते काय रे?
सगळे बसलेले आहेत, गणपती बाप्पांची आठवण काढत आहे सगळे.
हम्म, आता विचार. अरे पानं सगळे तसेच आहे ना.
पानं बघा, कळसावरचे पानं एकदम ताजे ताजे. आता सांग, आता मोदक खाणं झाला, आता सांग कसं वाटत आहे गणपती बाप्पा गेले आपले.
काहीच करमत नाही, पूर्ण खाली खाली वाटत आता.
हात लावला म्हणून हिसकून घेतला.
हम्म
दहा दिवस खूप मजा येत होती, आता सर्व खाली खालीच झालं गणपती महाराज.
बोलो या ना. पुढच्या वर्षी येतो दादा बाप्पा.
आता पुढच्या वर्षीपर्यंत वाट पहा.
पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या.
आता हे असंच ठेवतो मी
आता चला मोदक द्या आम्हाला एक एक.
दोन महिने आता.
आता आम्ही असंच राहू देणार आहे पुढच्या वर्षीपर्यंत. आमच्या घरी जे पण लोक आले होते ना, त्यांना काय वाटते हे रेडीमेड आहे, महादेव रेडीमेड आहे.
खाना
आम्ही रेडीमेड नाही आहे हे, आम्ही पहिले कार्डबोर्डवर काढले, त्याच्यानंतर कापले, त्याच्यानंतर मागून एल ई डी लावले आहेत.
रे.
हे पहा, हे पहा, हे पहा, हे एल ई डी लावले आहे. पृष्ठ लावलं पहिले मागं, त्याच्यानंतर त्याच्यावर एल ई डी लावला आहे. पण लोकांना खोटं वाटते, त्यांना हे रेडीमेड वाटत आहे.
आम्ही स्वतः
रेडीमेड नाही आहे, आम्ही स्वतः तयार केलेलं आहे ते. हे कापासाठीच, हे पहा, हे कापासाठीच चार तास लागले. हे पहा, हे पृष्ठ इथून दिसत आहे, रेडीमेड नाही आहे ते. तर तुम्ही समज आहे तो दूर करण्यासाठी मी तुम्हाला आता दाखवलं. त्यावेळी मोदक खातो आणि थोड्या वेळानंतर भेटतो. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि आता सगळे बसलेले, मम्मी कपडे धुवून राहिली, इकडे दोघं बसलेले आहेत. तर असं झालं आमच्या बाप्पांचं विसर्जन. आता तुम्ही बघू शकता इथं किती सुन सुन वाटत आहे. लाईट पण लावल्यावर तरी सुन सुनच वाटणार आहे. बाप्पा म्हणजे तर लावूनच टाकू. हे पहा, लाईट लावला आता तरी तरी सुन सुनच वाटत आहे.
हे पाहे, हे बघा.
चला तर असा गेला आमचा आजचा दिवस आणि इथं आता सुन सुन वाटत आहे. गणपती बाप्पा चालले गेले आमचे आणि आता हिची बडबड सुरू झाली. हे काळा म्हणते आता पटापट, तर आम्ही काढूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
साडी गिडी घालायला पाहिजे होती, बसली नाही पाहिजे.
थांब ना आता साडी.
जवळ कमी कमी आवाजात बोलतात, <laughs> ते वाटतं ऐकूच नाही त्याच्यात. याच्यात कमी आवाज ऐकू येते आता.
हो का? गणपती बाप्पा मंगलमूर्ती गजानन महाराज की जय जय.
मोरया मोरया मोरया.